माऊ आलेली आहे आणि या निमित्त आम्ही बाहेर जाणार आहोत. तर तर निघल्यावर तुम्हाला दाखवते. Bye bye. तर संडे स्पेशल आम्ही जाणार आहोत बाहेर, कारण माझी शाळा नाही आहे, ह्यांची पण नाही आहे, काहीच नाही आहे, म्हणून आम्ही असं फ्री होऊन जाणार आहोत.
पॅन्ट उलटी घातली का ग? फिटिंग करून देऊ का तुला?
तर निघल्यावर तुम्हाला दाखवते.
कशाला पॅन्ट लूज लूज वाटेल करते का मग?
बाय. तू.
हे गाईज, Arohi Rani YouTube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आता आम्ही जाणार आहोत बाहेर फिरण्यासाठी. आज संडे आहे, संडे स्पेशल मुलांना कुठेतरी बाहेर फिरायला घेऊन जावं म्हणून आम्ही ठरवलेलं आहे नाना नानी पार्कमध्ये जायचं म्हणून. आणि कसं आता श्रावण महिनाही सुरू झाला आहे, तसंच मग ते तळ्यातल्या महादेवालाही जाता येते म्हणून आम्ही आता निघणार आहोत. चला तर मग मी तुम्हाला दाखवते लातूरमधील तळ्यातल्या महादेवाचं मंदिर, सोबतच नाना नानी पार्क. चला जाऊया. आणि इथं कल्लू, इथं स्वरा. आरोही कुठे गेली? बाहेर गेली आरू. तर आता आम्ही तयार होऊन एक तास झालं, आमचं जायचं नाही जायचं नाही चालू आहे. सो फायनली आता आमचं डन झालेलं आहे, आता आम्ही निघणार आहोत. चला बघू इकडं, बघ बरं किती छान दिसायली. कल्लू आणि मी सेम सेम झालो, हो की नाही? चल, शंभर रुपयाचा सेल आहे हा.
चप्पल बघ चांगली आहे.
आरू तुझे क्रोध दाखव.
कसल्या पोरांची चप्पल आहे.
हा छान दिसायलंय. तर ना इथं मोबाईल शॉपिंग मध्ये आम्ही आलेले आहोत. राणीचा फोन ना डिस्प्ले गेलाय, आत्ताच चालू होता इतक्यातच, दुकानात असताना ऑटोमॅटिक गेलाय. तर आता हा मोबाईल नीट करून घ्यायचा आहे. बघ <laughs> ऑटो केलाय.
आणि माझ्या डोक्याला महादेवाला
<laughs> कसं वाटेल?
हाय, छान वाटतंय.
नुसतं हसतंय.
माझ्याकडे तसे नाही असले खूप होते ना.
खुर्च्या जास्त ह्याचे वजनाचे नाहीच आहेत कोणी. बस बरं आरू.
आरूला पण छान जमतंय.
बाहेर आत्ताच घराच्या बाहेर पडलो तर ना कल्लूला आता लगेच भूक लागली. कल्लू काय खायचं, कशाची भूक लागली आहे ग?
वडापाव.
वडापावची भूक लागली आहे ना? नाही तर अशी भूक लागली आहे, पण फक्त वडापावची भूक लागली आम्हाला, आहे का नाही? हम्म नक्की.
अरे येते.
<laughs> इतकी जाम गर्दी झाली आहे, पूर्ण ट्रॅफिक जाम झालंय. हाताला पकडा.
हे असे दुकानं आहे तिथं. हर हर महादेव. आरू घंटी वाजव. छान आमचं दर्शन झालं. आज गर्दी वगैरे काही नाहीये. आता उद्या जाम गर्दी असणार आहे इथं.
मस्त वाटलं दर्शन करून.
हे हां पाठीमागे हे असं ना हे केलेलं आहे जेणेकरून उद्या पूर्ण अशी लाईन वगैरे लागेल इकडं. बघू शकता हे पूर्ण पाठीमागालचं. औच, हे इथे असे झाडं वगैरे आहेत. भारी आहे ना. पिंपळाचं वडाचं झाड आहे का नाही हे? कशाचं झाड आहे? वडाचंच आहे का?
नाहीये का?
ह्याला काय वडाचंच म्हणतात. पिंपळाचे पानं वेगळे असतात.
नागपंचमीला छान आहे ग इथं.
आणि हे सगळे ना असे ह्या टेंटमध्ये सगळे दुकानं आलेले आहेत असे.
पिंड महादेवाच्या पिंड कसे
नंदी आणि महादेव दोनशेला का?
नाही, हे घ्या देते. हे कितीला आहे पुढे?
हा महादेव घेतलो होता आम्ही आणि अशा टाईपचं नंदी घेतलो.
हा महादेव आणि नंदी आम्हाला इथे फक्त दीडशे रुपयाला दिलेत त्यांनी.
स्वरा दाखव गाल, गाल दाखव. पण लावलंय तुला नाही का लावलं? नाही लावून घेतलीस? <laughs> हे महादेवाचे पिंड घेतलो होतं आम्ही.
घालायचं घे ना माझ्या.
कोणतं साईज मोठी आहे त्याची. चला
मंडे सगळे काय उचल.
तिथं बसायला आलोय आपण.
तळ आहे,
तळ आहे ना,
हा तर मम्मी इथं बोटिंग पण करू शकतो आपण.
विहीर नाही हे तळ आहे, तर म्हणून हे तळ आहे, म्हणून इथं तळ्यातला महादेव म्हणतात त्याला.
बोटिंग नाही बोटिंग आहे
आहे ते बघ येलो येलो दिस ना.
बघू कलू चिमुडी, हे गार्डनच आहे. पळ जा पळ.
पळ ना खाली.
ते आमचे दोन कार्टून कसं पळायले तर दमच नाही त्यांना.
हे बेल पान
नाही कुठंच काढला नाही ग. पण हे आमचे वंचर कसे बसलेत तिकडे जाऊन.
मम्मी
अगं झूम पण होईना.
आपण आलो ना की पार्क इथं पैसे देऊन लागते.
फोटो वगैरे घेऊ घे, इथं छान येईल सनलाईट.
मम्मी
भरपूर हसलो, व्हिडिओ फोटो काढायला. लुळू लुळू हसायला अक्षरशः. भारी मजा येईल ना.
भरपूर पोट दुखायला बॅग उचलून
काय गो गालो दुखायला यार. बॅग घेऊन जाते उचलून कोणीतरी. असली भारी मज्जा करतोय ना आम्ही. खूप छान छान असे फोटोज वगैरे काढले. मजा येईल.
हो खूप मजा येते.
आता फोटो काढ. खेळण्यापेक्षा फोटो खेळण्यापेक्षा फोटो चांगला आहे.
चला आणखीन फोटो काढूयात. आलं रडून हिने चिडवायले किती वेळ झालं, चांगले लेकरं करायलेत तर ही रडायली कल्लू. आता शांत बस, ओके डन. इतके थकलोत ना, फोटो व्हिडिओज भरपूर काढलोत, पण ही लेकरं एक झालं की एक चिडलाले. इथं ना आता कल्लूच चिडून बसली ह्या साईडला. किती अवघड आहे ना खरंच लेकरं सांभाळणं. <laughs> राणी तर कसं कसं करते दोन दोन पोरी.
काय नाही, एकीला एक फटका दिला की दुसरी गप्प आपोआप बसते.
<laughs>
आज तेच करायचं, गप्प आता घरी जायचं.
ए चला की रे, चला ना पार्क मध्ये.
मग पार्क नाही तर काय मग हे आता
मग हे पार्क आहे का?
हे लांब पार्कच आहे काय?
पार्कच आहे ना मग हे.
इथं पार्क आहे इथं.
हा हा इथं झुला करा, तलाव हे करा, काय नाही होत.
म्हणजे आम्ही पडतो खाली तिकडं. ए चला रे, आम्ही चालले.
पार्कमध्ये गेलो लवकर मोबाईल पण आहे तिथं.
चला आता निघूयात.
चल घरी बसून परत
चला चार्जिंग पण संपत आली आता. स्वरा बस झाला नकरा.
माकडे का स्वर तो
माकडे
चला की रे, इथून
आमची लेकरं इथून अजिबात यायला तयार नाहीत. काय ना काय ह्यांचं चालूच आहे.
टाको पाणी हे फक्त शेव आणि पुरी टाका.
आता पंधरा वीस मिनिटानंतर ना एक मतावर ठाम झालंय की पाणीपुरी, मंचुरियन आणि आईस्क्रीम खायचं म्हणून.
थोडा पाणी टाकायचं. नाही नुसतं
नाहीतर गेलं अर्धा पाऊण तास झालं हेच चालू आहे, काय खायचं काय खायचं.
आईस्क्रीम खा, हे खा, मंचुरियन पाहिजे, हे पाहिजे.
हे लेकरांचं नुसतं फुगाफुगी चालू आहे. इकडं आता आरोही येऊन बसली. काहीच नाही, कुठल्याच गोष्टीवर ठाम होत नाही. काय झालं?
मंचुरियन खायचं.
कसं आहे कल्लू?
काय खायचं? पाणीपुरी,
नकटे रडके.
Panipuri, ice cream.
Ice cream.
हं, खा, रिव्ह्यू घेते तुझा, नंतर ओली होते.
अरे बापरे,
पाणीपुरीसाठी मोठं झालं.
लय मोठे पुरे आहेत ग. कोणाचं
मला नवीन नवीन ट्राय
कशी आहे टेस्ट?
बघू तरी.
काटा चमचा नाहीये भैया,
हा दिलेत का?
तिला म्हणते
कसला आहे? हा खा, पाणीपुरी तर गेली नाही, हे तर खा. कल्लू होते का नाही माय?
सर नका. हा सरत नाहीये.
त्यालाच बघत बसले किती वेळ झाला.
मी खायला काय नको असे बारीक
अगोदर मी खाल्लेली हो.
कल्लू एवढी होतीस तेव्हा. हम्म
नंतर ना एकदा शैलजा दीदीकडे असताना.
ये दे थोडे थोडे.
हा. तर इथं आत्ताच आमचं पाणीपुरी वगैरे खाऊन झालं आहे. आता इथं मुलं मंचुरियन वगैरे खात आहेत आणि आमची इथं बडबड चालूच आहे. कितीही बडबड केली तरी कमीच पडते. आणि त्याच्यानंतर आम्ही थोडंसं ना टाऊन हॉलमध्ये पण गेलो. तिथं व्हिडिओ वगैरे काढण्यासाठी म्हणजे मोबाईलमध्ये स्पेसच नाही राहिला, सो त्याच्यामुळे तिथला घेतलाच नाही व्हिडिओ. आणि त्याच्यानंतर आम्ही पार्लरमध्ये आलो. परत पार्लरमध्ये तेच धिंगामस्ती. आणि आज सुट्टीचा दिवस होता म्हणून मुलांनीही म्हणजे छान एन्जॉय वगैरे केलं. आणि अक्षरशः त्यांनी इतकं थकवलं की आम्हाला आम्ही थकून गेलो तर त्यांच्या मागे पळून पळून. आणि छान फोटो वगैरे काढलो, व्हिडिओज वगैरे केलो आणि भारी गेला आजचा खरं तर दिवस. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूयात आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. आणि कसं आता उद्यापासून सोम श्रावणी सोमवार वगैरे सुरू होतात आणि उपवासाचे वार वगैरे, त्याच्यानंतर मंदिरात खूप गर्दी होते म्हणून आजच छान आमचं दर्शन झालं. Thank you for watching me. Bye.